नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज मुरडव संगमेश्वर या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा पार पडली. तसंच चिखल नांगरणी स्पर्धा रोजच चालू आहेत. अशीच चिखल नांगरणी स्पर्धा काल असुर्डे आणि भांबेडे या ठिकाणी झाली होती. तर त्याचा आपण जो निकाल आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तर तो सुद्धा तुम्ही जाऊन बघा. आणि आज असुर्डे येथील जो निकाल होता तो आपण काल व्हिडिओ संध्याकाळी आपल्याला जो निकाल आहे तो उपलब्ध झाला आणि सकाळी आपण तो अपलोड केला आहे एक 12 वाजायच्या दरम्यान, त्यामुळे तो तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आज आपल्या इथे मुरडव संगमेश्वर या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा पार पडली, त्याचा निकाल आपल्याला आता उपलब्ध झाला आहे. तर त्या निकालाची आपण आज व्हिडिओ बनवतो. आणि त्या स्पर्धेमध्ये घाटी आणि गावठी असे दोन प्रकारचे गट होते. एकूण गावठी गटासाठी 8 आणि हे जे आठवं बक्षीस आहे खास असणार आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. आणि जे घाटी गट आहे त्या घाटी गटासाठी 6 अशी एकूण बक्षिसं होती. तर या गावठी गटातील 8 मानकरी आणि घाटी गटातील 6 क्रमांकाचे मानकरी कोण आहेत आणि त्यांना कोणी पळवलं, कोणती बैलं पळाली आणि ते किती सेकंदामध्ये आले आणि त्यांचा एकूणच जी संपूर्ण माहिती आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण कोकणामध्ये आपली जी चिखल नांगरणी स्पर्धा होते त्याचा जो निकाल आहे त्याचा व्हिडिओ जे आहे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर त्या व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण मुरडव येथील चिखल नांगरणी स्पर्धेचा गावठी गटाचा निकाल बघणार आहोत. तर गावठी गटामध्ये जे 8 गुलालाचे मानकरी कोण कोण झाले ते जाणून घेणार आहोत. मुरडव संगमेश्वर या ठिकाणी जी नांगरणी स्पर्धा पार पडली, या नांगरणी स्पर्धेमध्ये गावठी गटातील 8व्या क्रमांकाचे मानकरी आहेत सुपेश दशरथ चव्हाण कुशिवडे, राजा आणि सर्जा 2.84 सेकंद असा टायमिंग नोंदवून आजच्या या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरलेत. ही सर्वात शेवटची जोडी आहे म्हणून या जोडीला नंबर देण्यात आलेला आहे. तर या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी आहेत सुनील एलोंडे तुरळ, पिंट्या आणि चॉकलेट 17.06 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर 6व्या क्रमांकाचे मानकरी आहेत तुरळचे कारभारी तुरळ ओंकार घाणेकर असे जाकी होते या गाडीचे, पाखऱ्या आणि मोत्या अशी बैलांची नावं आहेत आणि 17.05 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर मंडळी, मुरडव या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये 5व्या क्रमांकाचे मानकरी आहेत केदारबाजी प्रसन्न सावर्डे, रामू मुने या गाडीचे जाकी होते. शंकर आणि बाजी या जोडीमध्ये पळाले, तर यांनी 16.68 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये 5वा क्रमांक पटकावला आहे. तर या मैदानातील 4थ्या क्रमांकाचे मानकरी आहेत कैलासवासी ओंकार सुरेश जाधव खेरशेत, मुन्ना गुरव या गाडीचे ड्रायव्हर होते. शंकर आणि सोन्या अशी बैलं पळाली आणि यांनी 16.68 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये चौथा क्रमांक पटकावला आहे. तर मुरडव संगमेश्वर या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेचे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आहेत महेश गडशी आंबव, साहिल बने या गाडीचे जाकी होते. बटर आणि सोन्या या जोडीमध्ये पळाले. यांनी 16.48 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मुरडव या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला आहे. तर मंडळी, मुरडव या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी आहेत वाघजाई केदार प्रमोद हुमने आगवे, मिलिंद गोमाने या गाडीचे जाकी होते आणि पप्पे आणि सोन्या या जोडीमध्ये पळाले आणि 16.40 सेकंद असा टायमिंग नोंदवून आजच्या या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आहे. तर मंडळी, या स्पर्धेतील गावठी गटाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत सुरेश सोळकर वाडा वेसराड, मुन्ना गुरव या गाडीचे जाकी होते आणि पांड्या आणि हरण्या या जोडीने आज कमाल केली, ती म्हणजे 15.53 सेकंद असा टायमिंग नोंदवून मुरडव या ठिकाणी पार पडल्यास चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकवला आहे. हा जो रेकॉर्ड आहे हा घाटी गटाला सुद्धा तुटला नाही. तर मंडळी, आता आपण या व्हिडिओमध्ये जी गावठी गटातील मानकरी होते त्यांची माहिती जाणून घेतली. तर आता आपण घाटी गटामध्ये जे गुलालाचे मानकरी ठरलेत ते जाणून घेणार आहोत. तर मंडळी, मुरडव संगमेश्वर या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये घाटी गटाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत संजय भोसले सोनवडे, रामू हुने या गाडीचे जाकी होते. पक्षांनी रफ्तार अशी बैलांची नावं आहेत आणि यांनी 17.97 सेकंद असा टायमिंग नोंदवून या स्पर्धेमध्ये जो आहे तो सहावा क्रमांक पटकवला आहे. तर या स्पर्धेतील पाचव्या क्रमांकाचे मानकरी आहेत तानू गुरव कुंभारखनी, मुन्ना गुरव या ज्या गाडीचे जाकी होते आणि महाकाल आणि राजा या जोडीमध्ये पाहिले आणि 17.26 सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये पाचवा क्रमांक पटकावला आहे. तर चौथ्या क्रमांकाचे मानकरी आहेत ओमकार हुमने आगवे, रामू हुमने या गाडीचे जाकी होते. पाखरे आणि शंकर या जोडीमध्ये पाहिले आणि 17.23 सेकंद असा टायमिंग नोंदवून आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक पटकावला आहे. तर मंडळी, मुरडव या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत ते म्हणजे स्वराज स्वप्नील गुरव आरवली, मुन्ना गुरव या गाडीचे जाकी होते. झलक आणि माया या जोडीमध्ये पळाले आणि 17.05 सेकंद असा टायमिंग नोंदवून तृतीय क्रमांकाचे मानकरी झाले. तर आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ते म्हणजेच रमेश पावसकर आजगे लांजा, मुन्ना गुरव या गाडीचे जाकी होते. चणे आणि शिवा या जोडीमध्ये पळाले आणि 16.63 सेकंद असा टायमिंग नोंदवून आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आहे. तर मंडळी, मुरडव या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये घाटी गटाचा प्रथम क्रमांक आहे स्वराज स्वप्नील गुरव आरवली, मुन्ना गुरव या गाडीचे जाकी होते. यांनी सुंदर आणि मानक्या अशी बैलजोडीची नावं आहेत. यांना पळवून 16.48 सेकंद असा टायमिंग नोंदवून या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकवला आहे. तर मंडळी, हा जो घाटी गटाचा आपण मागाशी जो टायमिंग ऐकला 15.53 सेकंद, तो घाटी गटाला सुद्धा तुटला नाही. असेच सुंदर प्रकारे जे आहे पांड्या आणि हरण्याची जोडी पळाली. तर मंडळी, सर्व आपण या मैदानातील विजेते कोण आहेत ते पाहिले. तर सर्व विजेत्या गाडी मालकांचे आणि त्यांना पळवणाऱ्या जाकींचे हार्दिक अभिनंदन. तर मंडळी, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना हा निकाल कळेल. आणि मंडळी, हे सर्व जे निकाल आहेत ते आपल्याला जे समालोचक वैभवदादा पवार आहेत ते उपलब्ध करून देतात, त्यांचेसुद्धा मनापासून आभार. आता भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.